अंबाजोगाई शहरात गेल्या 30 वर्षापासून ग्राहकांच्या सेवेत असलेलं आणि अभिनव आणि नाविन्यपूर्ण स्कीमच्या माध्यमातून ग्राहकांच्या मनात आपलं आगळं वेगळं स्थान निर्माण केलेल्या जयप्रकाश ज्वेलर्सनं सातत्यानं ग्राहकांच्या हिताच्या आणि भविष्याचा विचार केला आहे. खरेदी विक्री हा व्यवहार आहे. हा व्यवहार असला तरी त्यातून ग्राहकांना काही अतिरिक्त देण्याचा प्रयत्न सातत्यानं केलेला आहे. वर्षातील जेवढे सण, उत्सव, परंपरा असते, त्या परंपरेसोबत चालण्याचा आणि त्या निमित्तानं अधिकचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न जयप्रकाश ज्वेलर्सनं केला आहे. गेल्या 30 वर्षात जयप्रकाश ज्वेलर्सची ही खासियत राहिली आहे. जसं की दुबई टूर या माध्यमातून ग्राहकांना सोने खरेदीसोबतच नशीबवान ग्राहकांना दुबई टूर घडविला जाणार आहे. याची सोडत उद्या मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजता साधना मंगल कार्यालय, कारखाना रोड, अंबाजोगाई या ठिकाणी केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई अक्षय भैया मुंदडा यांच्या हस्ते होणार आहे. तरी या प्रसंगी महाराष्ट्र, गोवा, गुजरात प्रांताचे भारतीय किसान संघाचे क्षेत्रीय संघटन मंत्री दादा लाड यांचं मार्गदर्शन या प्रसंगी लाभणार आहे. या निमित्तानं जयप्रकाश ज्वेलर्सवर प्रेम करणाऱ्या, अडीअडचणीच्या काळात मदतीचा हात देणाऱ्या सर्व ग्राहक, आप्तेष्ट, नातेवाईक, स्नेहीजन, हितचिंतक यांचा कृतज्ञता सोहळा आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमास अंबाजोगाई शहर आणि परिसरातील नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जयप्रकाश ज्वेलर्सचे संचालक जयप्रकाश शिंदे यांनी केलं आहे. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नमस्कार, मी आपला जयप्रकाश शिंदे, संचालक जयप्रकाश ज्वेलर्स. जयप्रकाश ज्वेलर्सला नुकतीच 25 वर्ष पूर्ण झाली आणि या 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ग्राहकांचा ऋण व्यक्त करण्याचा छोटासा सोहळा म्हणजेच ग्राहकांचा कृतज्ञता सोहळा, तसंच खरेदी दागिन्यांची टूर दुबईची या योजनेचा भव्य असा बक्षीस वितरण सोहळा आपण दिनांक 6 ऑगस्ट म्हणजे उद्या वार मंगळवार सायंकाळी 4:30 वाजता साधना मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या विभागाच्या कर्तव्य दक्ष आमदार माननीय सौ नमिताताई मुंदडा, या कार्यक्रमासाठी ज्यांचं आपल्याला प्रमुख मार्गदर्शन लाभलेलं आहे असे या भारतीय किसान संघाचे क्षेत्रीय संघटन मंत्री माननीय श्री दादा लाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. तरी आपण सर्वांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी अशी मी सर्व ग्राहकांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.